अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरातील संजय नगर परिसरातील गणेश कॉलनी येथे रात्रीच्या सुमारास घरफोडीची घटना घडली असून अज्ञात चोरट्यांनी येथील अठ्ठावन्न वर्षीय रहिवासी आयुब सिकंदर शेख यांच्या नव्या बंद घराचे व लॉक तोडून घरात प्रवेश करत बेडरूम मधील कपाटाची उचका पाचक करून लॉकर मधील एक तोळे वजनाची सोन्याची पोत चोरून नेली आहे सदर घरफोडीची घटना आजच्या रात्री अकरा ते पहाटेच्या सुमारास झाली आहे सदर चोरीची माहिती शेजाऱ्यांकडून मिळाल्यानंतर घरमालक आयुब सिकंदर शेख यांनी जुन्या घराकडून त्यांच्या नव्या घराकडे धाव घेतली असता घरातून वजनाची चोरी समजले याबाबत त्यांनी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात धाव घेत अज्ञात चोरट्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे घटनेची माहिती मिळताच कोपरगाव शहर पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला असून अज्ञात चोरट्यांविरोधात विविध कलमाणावर गुन्हा दाखल केला असून पुढील तपास शहर पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस करीत आहेत सदर घटनेनंतर परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे कोपरगाव एक्सप्रेस न्यूज साठी सुनी ससाने कोपरगाव